विश्वाचा विश्वरत्न भीम वादळ तुफान वारा, उतवील जग सारा भीम नावाचा लय दरारा. आकाशातला तारा, आकाशातला तारा, भीम तारा, माझ्या बापाचा देश सारा. आकाशातला तारा.
विश्वरत्न डॉ बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्ताने शिवभोजन केंद्राचे संचालक उमाकांत उर्फ नमा शर्मा यांनी गोरगरिबांना डाळ, भात, पोळी व पेढे वाटप करून अन्नदान केले. यावेळी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शहर प्रमुख दीपक दांडे, माजी नगरसेवक मुकेश गुंजाळ, विधानक्षेत्र प्रमुख निलेश महाजन, संतोष सोनवणे, पप्पू बारशे, रेल कामगार सेनेचे अध्यक्ष ललित मुथा यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. संघर्ष माझा न्यूजकरिता मी सुनील आराक, भुसावळ.
पिछवाड़ा आएगा? नहीं नहीं, बराबर बराबर, बस बस बस, आ गया. चलो. आएगा, आलो. बस बस बस, चलेगा, बस.
आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या निमित्ताने आमचे शिवसेनेचे कट्टर शिवसैनिक नमाभाऊ शर्मा यांच्या वतीने आज शिवभोजन केंद्राच्या मार्फत मोफत अन्नदान करण्यात आलेलं आहे. आणि असे कार्यक्रम नमा शर्मा हे दरवर्षीच आणि प्रत्येक जयंतीला किंवा सणाच्या निमित्ताने नेहमीच घेत असतात. यापुढेही त्यांच्या हातून अशी जनसेवा हो अशी शुभेच्छा देतो आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या सर्व नागरिकांना, सर्व भुसावळकरांना खूप खूप भव्य शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा 133वा जयंतीनिमित्त शिवसेनेच्या वतीने अन्नदान करण्यात आला. गोरगरीब गरजू लोकांना दाल, चावल, भुजी, पाडी असा आणि पेढे हे असे वाटप करण्यात आले. जय हिंद, जय महाराष्ट्र. सर्वांना बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा.